ख्रिस्ती बांधवांचा सर्वात मोठा सण असलेला नाताळ सण Nashik रोड, जेल रोड उपनगर परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. मध्यरात्रीपासून ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना गळाभेट देत नाताळाच्या शुभेच्छा दिल्या, तसेच एकमेकांच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या. उत्तर Maharashtra तील सर्वात मोठे चर्च असलेल्या जेल रोडच्या संत अन्ना चर्चमध्ये रविवारी रात्री 10ला नाताळ गीते सादर करण्यात आली. त्यानंतर 11ला महाधर्मगुरू बिशप लुईस डॅनियल यांनी पवित्र मिस्मा अर्पण केली. उपनगर नाका या ठिकाणी बाळ येशू मंदिरात मिसा झाली. मुक्तिधाम समोरील सेंट फिलिप चर्चमध्ये मिसा केकचा प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी बिशप लुईस डॅनियल म्हणाले की ख्रिस्त हा सर्वांसाठी आहे. तो शांती, दया, प्रेम यांचा संदेश देतो. येशूचा जन्म ही आख्यायिका किंवा नुसताच विचार नाही, तर ती एक सत्य घटना आहे. ख्रिसमस म्हणजे प्रभू येशूच्या आदर्श तत्वांनुसार आचरण करणं होय. दरम्यान आज नाताळच्या दिवशी सकाळी 8ला प्रार्थना झाली. Nashik मधील सर्व चर्च परिसरात आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली होती. आबालवृद्धांनी सांताक्लोजची वेशभूषा करून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. त्यावेळी Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील या चर्चला भेट देऊन सामाजिक संदेश दिला. Nashik पोलीस हे प्रत्येक वेळी नाशिककरांच्या बरोबर असेल, अशी ग्वाही देखील ख्रिस्ती बांधवांना पोलीस आयुक्तांनी दिली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.